Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Arya.
चिव, आपण कुठं आलोय?
चिवला कपडे घ्यायसाठी बर्थडेला.
चिवचा बर्थडे आहे का आज?
मग
चल, कसली घ्यायची?
फुलं.
बरं चल, कोणती पसंत पडते ती घेऊ.
गुलाबी.
हा, कसली घ्यायची?
चला, जे आवडेल ते घेऊ की. लाडू झालाय लाडू बर्थडे मग. चल.
केक कसला घ्यायचा?
आईस केक कसा होता घ्यायचा चिव?
Ice cake.
Ice cake घ्यायचा. मम्मी खात नाही की आईस केक?
मला नाही आवडत, लय गर्दी.
हम्म? बा
ना, मला आईस केक.
गर्दी लय.
Ice cake.
ice बर. हिला ड्रेस दावा. चांगला आहे बाळा. ह्यात कलर
टाका मला गुलाबी फुले घ्या.
गुलाबी.
हा.
चल बर.
चला का.
ही वय, ही लय मोठी आहे.
हे घ्या.
मोठी आहे ती,
आ ना, मला पाहिजे पाहिजे.
मोठी आहे ती.
आहा. मला पाहिजे, मला पाहिजे.
थांब, दुसरी धावते ती बारकी त्यातली. हो,
मला छोटी, मला मोठीच पाहिजे.
घेतली आहे कापड तुला? हं? नाही.
तुम्ही घेऊ दिली नाही.
हं?
तुम्ही घेऊ दिली नाही.
चल, हात लावून त्याला पडल. कसलाय बारीक आहे किती.
लयच बारीक आहे.
हं?
लयच बारीक.
खूप फुलं.
हं?
हे छान वाटतंय मला आता.
आता असते
हं?
हेच घ्या.
आहे ना, छान आहे बा.
इथं जी कलर नाही तर तिथं नाही तर
ती वाजते.
छान आहे.
छान आहे का?
ही कलर कसा उमटतोय बघ.
घ्यायचं का हे? घेऊ हे चल.
कोणी ती
आलंय लक्षात.
घेतलं?
त्याला तीन कलर होते नाही, तीन प्रकारचं तयार करण्यात म्हणजे.
कुठं आहे ते? हां, ही आहे.
मला काढतील येड्यात, म्हणते मुलीला पाताळ तीन कलरचं कसं.
हे कोणाला घेतलंय?
मला नाही अन्वीला.
कुठलं ते?
आणि चिवच
नव न नाही पडला तर.
अन्वीला मोठं लागेल, बसेल
हं?
हा, असं होय.
ना.
हा, वीस नाही पडला तर.
बसतंय. हे चिवळ्याला तरी.
कोणी नाही, ज्याला कळतंय का ती म्हणणार नाही, ज्याला नाहीच कळत नाही, अर्धा असेल तर ती म्हणालच.
हे चिवला काय?
हम्म.
त्याच्यात काही विषय नाही का मावशी, बरोबर आहे.
कसला केक घ्यायचा?
Ice cake.
चला चल की हळूहळू चल. कुठला घ्यायचा?
ही ही.
ही.
हम्म.
उडवाय ती ते मोठा
पाचचं म्हणतो ते आपला घ्या की कॅन्डल म्हणलं
बाबा ते
डायरेक्ट
कॅन्डल.
डोक्यात घ्या की. घालायचं डोक्यात.
दुसरं
ती हे द्या, ती फुल.
फुल
कसं
हां, कितीला आहे फुल?
पन्नास रुपये.
आणि हे जुरमुळ्या
पन्नास
काय नको.
जरमुळे
काय काय बघ त्यात.
हो का, असं तीस फुगे येणार,
हां
हे हॅपी बर्थडे येणार, दोन जुरमुळ्याचे पाकिट येणार, असले जुरमुळं आणि असलं दोन मोठं फुगे येणार.
हां हां हं. हं.
चॉकलेटचं पुडा
चॉकलेटचं पुडा आहे.
काही
हे कितीला आहे?
पन्नास रुपये.
बाळा घेतला केक?
घेतला.
झाले आता हार घ्यायचा राहिला तेवढं. चला झाली शॉपिंग.
ओरका ओरका करा साहेब.
पावसात करा पावसात.
हं? हं. कुठवर आली बड्डे तयारी?
अरे देवा घ्या तुम्ही सजवणारच नाही की काय बाया नाही अजून आला तुम्ही
हं?
बाबा त्यात काय आणलंय पिशवी?
तिकडं
कुठपर्यंत आलाय बाय?
ये ना वय. वांग बटाट्याची भाजी आणि भाकरी.
काय इकडे?
वांग बटाट्याची भाजी आणि भाकरी.
होय, सासरं झोपल्यात बाळा इकडे. संध्याकाळ झाली की बड्डे कधी करावा मग?
बघ काय कधी बर्थडे करते ती बघायचं आता.
हं? हा, बड्डे कधी करते ती काय माहिती म्हणते.
कर म्हणलं काय करायचं खायचा केक कापून आता काय करायचा बर्थडे?
बेकार.
हं? केक कोण कापणार?
मी.
मामी कापाय तिथे. तुझा वाढदिवस आहे, तूच कापणार ना मग? नाही नाही नाही, कानवी तू कापती केक केक?
नको आणू.
हं?
आणि
नको.
कोण मग?
मी एकटा.
तू एकटी कापती काय केक?
हम्म.
बरोबर, चला आपण तयारी करू आता बड्डेची. ते कुठं आहे आपलं सामान आणा की. चला.
ना माझा केक आहे, माझा वाढदिवस आहे.
दोघींचा बे.
माझा.
हा, तुझा पण आहे. चला. ए ती उडव, चला आताच राहू द्या, परत उडवायचं असतं. वाढदिवस झाले. हम्म, आताच नसतं उडवायचं.
उडवूया.
भाऊ काय काय हो बाळाव की फुल आहे हे पेटवले असं फुलतं, असं फुलतं.
हं?
ओके,
होय.
आग आग पाडशील.
जा, जा, जा.
पप्पा हे काय आहे?
हे उडवायचं आहे, हे पेटवायचं असतं ग, पेटवायचं असतं.
हे देखा ना.
हे असं घुसवायचं, हे केकमध्ये असं घुसवायचं आणि वरनं पेटवायचं.
कुठे ते?
हम्म?
कुठे ते?
केक ठेवलाय तिकडे आणि हे परत उडवायचं हो.
कुठे ते?
हम्म? केक तिकडे ठेवलाय बाळा फ्रीजमध्ये.
लबाजी.
परत वाढदिवस झाल्या.
दिलं ते. कुठे गेलं ती? अरे देव.
अगं अगं हे लाव स्टँड त्याला. हम्म. असं ठेवायचं असतं.
की
हम्म? हे राहू दे.
उडवा की पपई, उडवा की.
हम्म? हे जुरमुळ्या ते लावायच्या, जुरमुळ्या.
हं? फुगा की.
बाळा हे मोडू नको, राहू दे. ठेवतो हे तर तुम्ही मोड चाल. हे तुला येतंय फुगाय बघ बरं, फुग.
कुठं आहे फुगा? फुगा कुठं आहे?
तुला नाही येत.
सर. हा, फुगला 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 फुगलं की दिसतंय.
थांबा. हम्म?
आता सक पॅक होतं का ते?
हम्म.
मग आहे.
मस्त झालं ना बाबा. थोडं चालय राहू दे.
तर आणि तुला हे म्हणा आणि फुगू द्यायचं.
हम्म. हो, मार तिला.
हसत मारेल. आता माझ्या बर्थडेला येऊ नको. जा घरी बसला जा.
तो मामीचा बड्डे आहे.
काय झालं या?
मामा ते माझं ते
हो का यार, याची मामी आहे ती, आजोबा आहेत.
नाही, नाही, नाही,
हे काय?
मला फुलं फुलं.
हम्म? फोडून दे वय. हम्म, धर.
चाललं. दे, तो फुगवून येतो.
हम्म? हम्म. आणि कोणी आणलेत कापड तुला?
हं?
कापड कोणी आणले? तिथं हात लावू नको, लाईट आहे इकडं. भाऊ कसला ड्रेस छान आहे.
बेल्ट बी की.
हां,
बेल्ट बी आत.
पॅन्ट पण आहे का? जावा दीदीला बोलवून आणा, जावा.
दीदी
नटली का? तसं करू नको, तुटतंय. हम्म थांब, लावायचं आहे आणखी तिथं. जावा दीदीला बोलवून आण. अरे देवा, तोडलं की तू अगं तो. ती कोणी केलंय बघ बरं. झालं आता थोडं राहिले. पडचिलय. काय बड्डे गर्ल, काय चाललंय? झालं?
थांबा की, यायला लागले.
बाया बोलवले. केक कोण कापणार आहे? मामी कापणार आहे. हं? तोच कापणार आहे, तोच कापणार आहे, तोच कापायचा, कापायचा तोच. टेबल आणा म्हणा. टेबल कुठं आहे? काय करते?
ताट
हम्म?
ताट करते.
साडी दुसरी घालायची ना ते सांग कुठं?
चांगली आहे की साडी?
हम्म?
छान आहे.
हाय का?
मेवना बसला खाटखाली गेली मेवणी उभा राहिली.
बसा की.
कट जाऊ द्या खाली.
नाही तर चांगलं आहे तरी.
जाऊ द्या खाली म्हणती.
नाही पण वाजली.
अगं
ए ए पायन वाढ नको ग केक पडल का?
पाडशील केक खाली.
बिस्किट खाती होय अनु?
हा, हा, खात नाही ते.
तिकडे तसं उभं राहायचं नाही दिसते हा नाही.
काय असते का उभा राहा दिसतंय सगळं.
काय ते उभं राहतो.
हा.
खरं आणवीला लावायचा राहिला लावत आहे तिला.
हम्म? हम्म.
बघते
असं असं
आता तिने बघायला लागली.
थांब, तुला बी लावायचं.
काय करायचं, आली वळून जाते की भाकरीला, काय करायचं आम्हाला?
बाई, मी थांबते म्हणलं तर थांबू इकडे बघ.
आमच्या माग भाकरी आहे. आता पुरी पुरींच आहे का माझं काय आता?
पहिलं तर काय रान करत होते तेव्हा येत. का ग लेकराला तू लावलं नाही होय ग, हा?
लाव.
रानू.
माझा माझा आला माझा.
काय ग बस.
हा, खरंय माझा आला.
हे? ती मनानच फुटतात ती लई दिवसात.
मग आता ते फट्ट दिसलं फुटलं.
लाट
उचलून उभा राहिली. नाही लय हवा झाली त्याच्यात.
हा. खाते आता साखर खाते.
लेकराला साखर खाती ही बी खाती. मम्मी बचत करते, साखर घालते खायला.
हा. मी करते.
मी नाही घेतली ती ओढू नको की.
वळते.
नको, मार खायचा आहे काय?
वडू नको चिव.
काढ पाय.
पाय ना उडते.
काय बया, सगळ्या आज्यांनी पार्ले आणलाय काय बया.
आता काय? खा की साखर काय?
पेढा चारा.
बस बस साखर.
अगं खायचा असतो खा.
लय झाला, लय झाला आता गोड लय झाला.
तिनं खाल्लाय मग.
हिला चारा आली का ती?
हे खाते पेढा.
माणसाला चारा बाया.
तिला आवडते पेढा.
तिला खाऊ दे. मग काय करताय?
खावा, चांगला लागतो. धर बाळा. हिरबोळ्या हाय त्या बड्डेची भांडणं. बघू इकडे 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 फोटोच काढायला पोच.
मग फोटो काढायला नको. काय करायचं?
आमच्या तर आठवड्याला चार दिवसाला बर्थडे.
पोर लय येते इथं, लेकर लेकर लय येते इथं बारकी. बाळा बस की तिथं बस. काय तुझा बर्थडे आहे, बस.
म्हणजे काय नाही, बस इथं, वर वर.
हम्म.
बस केक काप.
हां.
केक वर पडल. तिथे ठेव आणि कशी काय.
मागवलं इकडं असं.
आणि
हम्म?
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Arya. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Arya. Happy birthday to you.
म्हणतोय.
लावा कपाळाला नाका.
लाव का?
लावा का लाव दे की थोडा.
ए बाय. काप तिला आणि दे. काप बाय.
चांगलं फिरतोय मग.
ठीक आहे ना.
मुंग्या लागतील.
काय आणून सांग.
इकडे बघ या काका. हार फोड. इकडे बघ या काका का.
मग पाच दहा.
राहू दे तिला, हाराचं वजन लय व्हायला लागलं. काढ. ती पोरगी काय घालते काय?
आ, काढ नका म्हणती काढाय ती.
हम्म.
नका म्हणती.
काढ तशीच काढ.
हा हा.
टोचाय लागला बाई, हा टोचतोय.
टुचतोय काय हार?
बाळा टाका. झालं, हाराचं कामच झालं.
दीदीला बोलव. केक आहे ना म्हणावं खायला इकडे.
चार म्हणलं तरी पाच वाजणार. हा, उरका उरकी जरा. हम्म, तेच ना, परवा म्हणलं बारा किलोमीटर
बघू दे बरं इकडे.
झालं बंद.
होतं.
अगं ती मागल्या वेळेस ही रातभर वाजत होत आहे का नाही एकदा?
हा, रातभर होत.
चला आता.
आणि म्हणती मी शाळेत जाणार, तिथं माझं दप्तर घेणार वय ही.
येते खाली तू बाळा.
उद्या सकाळ.
खाली येते. आता हिचा नाही घालायचा बड्डे, तुझा नाही घालायचा हो.
लालच आहे.
झालाय.
घालायचं आहे का अगो बाई.
कळत नाही काय चला या बाहेर जेवा या झाडायचं.
वरणच घ्यायचं झाडून. चला. त्याच्यावर.
काय म्हणते?
बसा की खाली. लाईट का लावली?
दिसत नाही लाईटीशिवाय.
ए, बंद करा लाईट.
त्या चिमेला नीट सांगा कशी बोलती ती.
आणि इकडे जाणार आहे मी. आता जेवण कराय ठेवे.
अण्णा. तिखट लागते किंवा तिखट लागतंय.
हम्म. बरं बरं.
मी जेवलं.
एकदा
पप्पा, पप्पा, मी सगळं खाल्लं.
नका.
खाल्लं तू सगळं?
कोकण.
चाप इकडं आलाय की.
आया आया टांगा की बाबीला.
काय सांगायचं? हे काय म्हणते बा?
माझ्या वंदीना टांगा ना.
द्यायला लागली ती. काय म्हणते? कशाला हाणते तिला?
आ, आ, ते, आ, मी वांग आणि बटाटे खाते. तिखट म्हणते तिखट.
ए बाळांनो उठा, मामाला तिथं बसू दे.
खाऊ दे की मग तिला. मामाला इथं बसू द्या.
सध्या कालवी आता मामा.
कुठं चालली? कापड काढ आता.